चला भेंडीची मावशीची. Welcome back to again this new video. तर कसं आहे भावांनो, मला आज बोलायचं होतं पण दुसऱ्या विषयावर, पण मी बघितलं यूट्यूब उघडून तर मला प्रोमोवर प्रोमो, प्रोमोवर प्रोमो दिसत होते. म्हणून मी ठरवलं की सध्या जे व्हायरल होतंय त्याच्यावरच बोलू इच्छितो. कारण जे व्हायरल होत होतं ते होतं Bigg Boss Marathi season five. Full video दे दो. अरे भाई, नाही भेटत, जिओ सिनेमावर जावं लागतं, नाहीतर एखाद्या दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरनं हळूच करून घ्यावं लागतं. Sorry for say that download इश्यूचे जे व्हिडिओज टाकणं अनिवार्य नाही आहे, कॉपीराईट इश्यू येऊ शकतो. तर नाही येत भावांनो यूट्यूबवर. का घडी घडी सर्च करतात फुल व्हिडिओ फुल व्हिडिओ? कधी मधी येतो, उडून जातो, ते ठीक आहे. जे आपण बघितलं की ए टीम आणि बी टीम या दोन टीम, ए टीममधले पुढारी तर गेले, आता तीन जण उरले आहेत. I think Vaibhav, Nikki, Arbaaz. आणि nikki अरबाजचं चला, त्यांचं काहीतरी वेडेचाळे चालू असतात, काहीतरी करत असतात, काहीतरी भलतंच करत असतात. आणि वैभव काय त्यांचा इश्यू मला समजत नाही आहे. थंडे पडलेत भावांनो ते, आणि त्यांचा तर विषय गॉन आहे. पण आता त्याच्यावर अजून एक चस्का मसाला मारण्यासाठी एक वाईल्ड कार्ड पर्सनॅलिटी म्हणून आले आहेत खतरनाक बॉडी बिल्डर, भारताचे सुप्रसिद्ध बॉडी बिल्डर, नंबर वन म्हणलं तरी असं चुकीचं नाही आहे, खूप आहेत नंबर वन सारखे, पण पण त्यांनी जे केलं आहे ना वर्ल्ड चॅम्पियनशिप आणि खूप गोष्टी त्यांनी जिंकल्या आहेत, इंटरनॅशनली रिप्रेझेंट केलं आहे भारताला त्यांनी. तर अशा एक व्यक्तिमत्व म्हणजे स sangram chougule यांनी एंट्री मारली आणि त्यांनी आल्याचप्रमाणे दाखवून दिलं की ते त्यांचा मोटो काय आहे, ते बी टीममध्ये राहतील आणि ए टीमची बँड वाजवतील. त्या गोष्टी आपल्याला पुढे पाहायला तर भेटतीलच, पण तुम्हाला माहीत आहे सगळ्यांची इच्छा, सगळ्यांची आशा आहे की संग्राम भाऊ चौगुले यांनी काहीतरी एखादा छोटासा एक जर्मन सुप्लेक्स तरी दिला हवा वैभव आणि अरबाजला. कारण की ते जे करून राहिले ना, आपटा आपट, मारा माऱ्या, आरोळ्या आपट्या, झपट्या कपट्या, ते खूप लोकांना आवडत नाही आहे. तर संग्राम भाऊ चौगुले यांनी थोडासा त्यांना एक मजा चखवला पाहिजे आणि याचा नक्कीच फायदा Bigg Boss Marathi, Colors Marathi, Viacom eighteen यांना होतो आहे, कारण की त्यांची टी आर पी ऊपर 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 इन the air जाऊ राहिली. Sorry for this. Like करा, सबस्क्राईब.